संघाला जास्तीत जास्त गुण मिळवून देण्यासाठी आपण पाहू शकतोय रोशनजी, वादकांच्या चेहऱ्यावर, नर्तकांच्या चेहऱ्यावर आनंद सुद्धा आहे. त्यामुळे दडपणासोबत आनंद, एक वेगळं मिश्रण आपल्याला अनुभवायला मिळतं इकडे.
निश्चित सर, स्पर्धा म्हटली की दडपण हे असतंच आणि निर्णायक मिनिटं आता या स्पर्धेची बाकी आहेत, ज्याला आपण म्हणतो खऱ्या अर्थाने या पथकाची निर्णायक मिनिटं. शेवटच्या 4 मिनिटांपेक्षा कमी वेळ बाकी असताना आता मात्र वेगळाच ठेका, वेगळाच ताल पुन्हा एकदा धरला जातोय. आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपल्या आईची पालखी नाचवली जाते आणि हा ठेका धरत असतानाच तितकेच वेगवेगळे सनईचे सूर हे देखील आपल्याला अनुभवायला मिळत आहेत. आणि त्याच बरोबरीनं हे पालखी नृत्य सादर होत असताना श्रीदेवी वाघजाई पालखी नृत्य पथक उक्षीकडून पुन्हा एकदा वेगवेगळे फेरे घेत
6.
तुम्ही एक आलात ना, सगळे पुढे आले. पाठीमागे, पाठी, पाठीमागे.
शेवटच्या 2 मिनिटांपेक्षा कमी वेळ बाकी आहे आणि मिळणार आहे. 2 मिनिटांपेक्षा कमी वेळ सर बाकी आहे आणि 2 मिनिटांपेक्षा कमी वेळ बाकी असताना पुन्हा एकदा वेगवेगळे मनोरमे या ठिकाणी रचण्याचा प्रयत्न, नृत्याविष्कार करण्याचा प्रयत्न या रिंगणामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतोय. श्रीदेवी वाघजाई पालखी नृत्य पथक उक्षीकडून.
अंतिम मिनिटांचा हा निर्णायक क्षण, काही सेकंद बाकी आहेत. वादकांकडे आणि जशी शिट्टी वाजवली परीक्षकांकडून पहिला संघ जसा प्रवेश आणि त्यानंतर येणार आहे या संघाला उत्तर देण्यासाठी पुढचा धमाका संघ चिंचवाडी येतो. ओम केदारेश्वर पालखी नृत्य. निर्णायक क्षण काही सेकंदांचा.
निश्चित सर, निर्णायक क्षण बाकी आहे. अंतिम टप्पा ज्याला आपण म्हणतो तो अंतिम टप्पा बाकी आहे आणि यानंतर या संघाला प्रत्युत्तर देण्याकरता क्रमांक 2 चा संघ जो प्रवेश करता होणार आहे तो संघ असणार आहे ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी. हा संघ थोड्याच वेळात
त्याच्या स्पिरिटसाठी.
निश्चित सर, पुन्हा एकदा संघ प्रवेश करता होताना आपल्याला पाहायला मिळतोय ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी. आणि सुरुवातीलाच एक छान असा नृत्याविष्कार मैदानावरचा आपल्याला पाहायला मिळतोय. या रिंगणामध्ये जी आखून दिलेली मर्यादा आहे, या रिंगणाच्या मर्यादेमध्ये आणखी आखून दिलेल्या या रेषेमध्ये हा नृत्याविष्कार पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. मयूर नृत्य आपल्याला पाहायला मिळतंय या रिंगणामध्ये आणि प्रवेश करता झालेला संघ आहे ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी. या संघाचं देखील आपण मनपूर्वक स्वागत करूया.
खरंच नाच रे मोरा आंब्याच्या वनात असं म्हणायचं की नाच रे मोरा कळव्याच्या रिंगणात असं म्हणायचं, हे आता हा प्रश्न पडलेला आहे. कारण शिमगोत्सवात इतकी सुंदर आरास आणि इतक्या सुंदर पद्धतीचं नृत्य, मयूर नृत्य या ठिकाणी करून पहिली पहिली सलामी दुसऱ्या संघाने दिली आहे. संघाचं नाव आहे ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी.
ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी यांच्याकडून हा नृत्याविष्कार सुरुवातीचा आपल्याला पाहायला मिळतो. छान असं मयूर नृत्य या रिंगणामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय.
मला वाटतं अनेक युट्यूबर्स आणि इन्फ्लुएन्सर्स बॅरिकेडच्या जवळ पोहोचलेले आहेत. त्यामुळे माझ्या मित्रांना विनंती आहे, आपला मुख्य कॅमेरा जो आहे त्यातला फुटेज मिळणार आहे. आपण ताबडतोब बॅरिकेड समोरची गर्दी कमी करायची आहे, कारण मागच्या प्रेक्षकांना आपल्यामुळे दिसत नाही. बॅरिकेडच्या बाजूला उभ्या असलेल्या सगळ्या युट्यूबर्सना विनंती आहे की कृपया कृपया आपण थोडंसं लांबून याचं शूटिंग करा किंवा आमचे जे अधिकृत व्हिडिओग्राफर आहेत त्यांच्याकडून तो फुटेज घ्या. अतिशय सुंदर पद्धतीनं 6 वाजून 38 मिनिटांनी सुरू झालेला हा दुसऱ्या संघाचा प्रवेश. संघ प्रमुख गौरव सावंत आणि मंडळी, ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक, चिंचवडी. जरा या मयूर नृत्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. क्या बात है. मगाशी वातावरण थोडं रोशनजी तापलेलं, उन्हाच्या झळा लागल्या होत्या. मयूर नृत्य झाल्यानंतर पाऊस पडण्याच्या अगोदर ज्या पद्धतीची शीतलता आपल्याला अनुभवायला मिळते, मला वाटतं ती संध्याकाळची कातर वेळ आता आपण अनुभवतोय.
निश्चित सर, फाल्गुनात शिमग्याचे ढोल वाजू लागले की ढोलाच्या तालावर कोकणी माणूस आपोआप नाचू लागतो. किंबहुना शिमग्याचे ढोल कधी वाजतात आणि कधी नृत्यमग्न होतो याचीच तो वर्षभर वाट पाहत असतो. थोड्याच वेळात निश्चित प्रत्येक हा नृत्यप्रेमी या ठिकाणी आपल्याला या पालखी नृत्य स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा मग्न झालेला दिसेल आणि तो क्षण पुन्हा एकदा आपल्याला अनुभवायला निश्चित येणार आहे. आणि यामध्ये पुन्हा एकदा ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी हे पथक प्रवेश करता होताना आपल्याला पाहायला मिळतंय. संघाच्या अग्रस्थानी देवाचं निशाण या ठिकाणी नाचवलं जातंय. झांज वाजवून पुन्हा एकदा ढोल ताशांच्या गजरामध्ये आणि सनईच्या सुंदर स्वरात या ठिकाणी हा संघ या रिंगणामध्ये प्रवेश करता होतोय आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला छान असे क्षण या पालखी नृत्य स्पर्धेच्या निमित्ताने या संघाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळणार आहे.
निशाण घेऊन आलेला हा लहान मुलगा म्हणजे येणाऱ्या जनरेशनचं एक प्रतीक म्हणायला काय हरकत नाही. कारण आपण आपल्या मुलांना ओरडत असतो, काय सारखं मोबाईलमध्ये असतोस, पबजी खेळणारी AIच्या जमान्यातली ही मुलं आज संस्कृती जपतायत. त्यामुळे या बाल कलाकारासाठी जरा जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवूया. निशाण धरलंय त्याने आणि ही अशी मुलं आपल्या रत्नागिरीचं एक रत्न आहे असं म्हणायला हरकत नाही.
निश्चित सर, छोटी मूर्ती पण मोठी कीर्ती असं म्हटलं जातं. या छोट्या मुलानं छान असं निशाण सुरुवातीलाच या ठिकाणी फडकवलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं खरी गरज मुलांना संस्कृती ठेवा जपण्याची पालकांनी करून देणं फार गरजेचं आहे. संस्कृतीचा ठेवा जपणं, लोककला जपणं, लोककला सादरीकरणाकरता आपापली मुलं सज्ज करणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून या मुलाकडून सुरुवातीलाच एक आपल्याला छान असं शिकण्यासारखं मिळते. छान असं निशाण सुरुवातीलाच या मुलानं या ठिकाणी धरलं. आणखी या स्पर्धेच्या निमित्तानं हा मुलगा देखील या स्पर्धेमध्ये प्रवेश करता होत असताना आपल्या संघाचा एक वेगळा असा मान उंचावण्याकरता स्वतःच या संघाचं निशाण फडकवताना या ठिकाणी पाहायला मिळतोय. ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी या ठिकाणी गाऱ्हाणं घालून छान असं सुरुवात करताना आपल्याला पाहायला मिळते. आणखी खऱ्या अर्थानं या ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडीनं आपला नृत्याविष्कार या ठिकाणी दाखवायला सुरुवात केलेली पाहायला मिळते. शिमग्याला ग्रामदेवतेची पालखी नाचवण्याच्या
What a lovely formation. अतिशय सुंदर मनोरा या ठिकाणी रचलाय आणि पूजा इथे होते आहे. आणि जसं गणपती बाप्पांनी आपल्या आई वडिलांना दंडवत घातलेलं, अगदी त्या पद्धतीनं प्रदक्षिणा सुंदर अशी घातली जाते. मयूर नृत्य करून लक्षवेधी आकर्षण आणि त्यानंतर एक आगळा वेगळा मनोरा या ठिकाणी इथे साकारलेला आहे. अभिनंदन ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी.
सुरुवातीला छान असा मनोरा रचला गेला आणि त्यामुळे पुन्हा एकदा आपण या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद द्यायला हवेत ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडीला. आणि फेरा धरला जातोय, छान अशी पालखी नाचवली जाते.
सुंदर स्पीड सलामी दिली आहे. गोलाकार फिरून आपल्या आईला, आपल्या देवीला, सोमेश्वराला आणि वाघजाईला दिलेली ही सलामी नर्तकांकडनं. झांज वादक तल्लीन झालेले आहे. लहान मुलगा जो आहे निशाण घेऊन तितक्याच जबरदस्त पद्धतीने पदन्यास करतोय.
लयबद्ध पद्धतीने ठेका करतोय आणि छान निशाण फडकवताना आपल्याला पाहायला मिळतोय. पालखीचे भोई बदलले जात आहेत आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या आईची पालखी खांद्यावरती घेऊन या ठिकाणी एक वेगळा नृत्याविष्कार आपल्या आगळ्या वेगळ्या स्टाईलनं या ठिकाणी पुन्हा एकदा हे नृत्य सादर करण्याचा जो प्रयत्न होतोय तो ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडीकडून.
Speed of transaction is very important in the life आणि त्यामुळे स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन म्हणजे किती बदल पटपट केले जात आहेत या मंडळाचं खरंच कौतुक आहे. जे भोई बदलत आहेत, ज्या स्पीडने, ज्या गतीनं ते बदलत आहेत आणि ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या स्वरूपाची सादरीकरणं ते करतायत, त्याबद्दल त्यांचं कौतुक. सुंदर असं आकर्षक असं मांडणी.
झांजवादन अतिशय उत्कृष्ट पद्धतीने चाललेलं आपण पाहतोय. निशाण आणण्याच्या पाठोपाठ झांज वादक आपल्या वेगवेगळ्या स्टाईलनं आपापली वेगवेगळी नृत्यकला सादर करत असताना वेगवेगळ्या पद्धतीने जे आपण पाहतोय, वेगवेगळा ठेका धरून एक लयबद्ध पद्धतीनं या ठिकाणी झांज वादन ही कला सादर होताना पाहायला मिळते ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडीच्या माध्यमातून.
डिसिप्लिन म्हणजे शिस्त ही सुद्धा तितकीच महत्वाची असते. संघ बांधणी करताना जसा कोरिओग्राफर प्रत्येक स्टेपला कोण आत येणार, कोण बाहेर जाणार याविषयीचं गायडन्स करतो, त्या पद्धतीने ज्या पद्धतीनं रिंगणाच्या बाहेरचे खेळाडू आतमध्ये जात आहेत आणि आतले खेळाडू बाहेर येत आहेत, यातला त्यांचं असणारं सिंक्रोनायझेशन म्हणजे एकमेकांमध्ये असणारा जो संवाद आहे त्यातली सहजता आपल्याला पाहायला मिळते.
यालाच सर कॉम्बिनेशन म्हणतात. ताळमेळ, ताळमेळ राखणं हे ताळमेळ राखून एकमेक खेळाडू ज्या पद्धतीने बदलले जातात त्या पद्धतीनं या संघातील कधी आतले बाहेर होत आहेत, कधी बाहेरील आत येत आहेत, अशा पद्धतीनं सांघिक कौशल्य पणाला लावत असताना सांघिक ताळमेळ देखील घातला जातो आणि हा ताळमेळ आपल्या कॉम्बिनेशन संघाचं फार छान असं पाहायला मिळतंय. ते ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडीचं.
आपण जरी या सगळ्या कलावंतांचं कौतुक करत असलो तरी परीक्षकांची करडी नजर ही रिंगणाच्या मर्यादेकडे आहे आणि मला वाटतं तीही सुद्धा पाळली जाते या मंडळाकडनं. पण परीक्षकांना
अतिशय उत्कृष्ट परीक्षक मंडळी ज्यांच्या पाठीमागे कित्येक मैदानावरचा, कित्येक क्रीडांगणातला असा महत्वाचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. आणि म्हणून असं म्हटलं जातं की experience is always best teacher, अनुभव हा सर्वश्रेष्ठ गुरु असतो. अशी अनुभवी पंचमंडळी या स्पर्धेच्या निमित्तानं लाभतात. त्यामुळे निश्चित त्यांची करडी नजर ही प्रत्येक कलाकारावर, प्रत्येक मंडळावर, प्रत्येक नृत्य पथकावर असणार हे मात्र निश्चित आहे.
बरोबर 6 वाजून 38 मिनिटांनी सुरू झालेला हा प्रवेश आता वाजले 6 वाजून 46 मिनिटं, 6:45ची वेळ उलटून गेलेली आहे आणि त्यामुळे मला वाटतं जवळजवळ 8 मिनिटं त्यांनी आपली कला इथे सादर केली. 20 मिनिटांमध्ये 5 मिनिटाचा वेळ हा सीन सादर करण्याकरता आणि 15 मिनिटात त्यांना आपली कला सादर करायची. पुन्हा बॅरिकेडच्या बाजूला गर्दी झालेली दिसते. जरा कृपया मित्रमंडळींनी सहकार्य करायचंय आम्हाला, आमच्या परीक्षकांना जे सर्वोत्तम आहे ते दाखवण्याची.
शशिकांत शिंदे नांदिवसो यांनी व्यासपीठावर यायचं. तसेच श्री महेश साळवी, प्रभाग समिती माजी अध्यक्ष आदरणीय महेश साळवी यांनी व्यासपीठावर यायचं.
महेशजी साळवी, प्रभाग समिती अध्यक्ष यांची उपस्थिती इथे झालेली आहे आणि त्याचसोबत शिंदे साहेब यांची उपस्थिती या ठिकाणी या कार्यक्रमाला मनपूर्वक स्वागत.
हा नृत्याविष्कार आपल्याला पाहायला मिळतोय. केवळ एक भुई आपल्या माथ्यावरती पालखी घेऊन नाचवतोय आणि पुन्हा एकदा पालखी उतरवली जाते आपल्या बाहूंवरती. या ठिकाणी पुन्हा एकदा दोन पालखीचे भुई आपापल्या वेगवेगळ्या स्टाईलने वेगवेगळ्या नृत्याविष्कार सादर करत असताना गोल रिंगणामध्ये आपल्या आईची पालखी नाचवताना पाहायला मिळतात. ही एक कला आहे. सादरीकरण म्हटलं की वेगवेगळे मनोरमे रचायचे, वेगवेगळ्या सादरीकरणातून वेगवेगळं आपलं कौशल्य सादर करायचं आणि पुन्हा एकदा आपल्या संघाला उभारी देत असतानाच या ठिकाणी पुन्हा एकदा ही पालखी आपल्या माथ्यावरती घेऊन नाचवली जाते. तर छान असा एक नृत्याविष्कार आपल्याला या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळतोय.
आता बघा, पेल्यावर उभा राहिलेला आहे तो नर्तक, पेल्यावर उभा राहिलाय. पेल्यावर उभा राहून टाचांनी त्यांनी आपले दोन्ही पेले पकडलेले आहेत आणि पालखी त्याच्या डोक्यावर आहे. क्या बात आहे! जरा जोरदार टाळ्या. या कलाकाराचं मनोधैर्य वाढवलंच पाहिजे. खूप रिस्की आहे पण त्यात मजा सुद्धा.
कलाकारांना प्रेरणा ह्या फार महत्वाच्या असतात आणि म्हणून नृत्यप्रेमींनी टाळ्यांच्या गजरात या प्रत्येक कलाकारांचं स्वागत करायला हवं, कारण कला ही जोपासणं, कलेचं जतन आणि संवर्धन करणं आणि तितकंच कलाकार ज्या वेळेला कला जोपासत असतो त्यावेळेला तो वेगवेगळे आपलं कौशल्य पणाला लावत असतो. पुन्हा एकदा छान असा टेका घातला जातोय आपल्या माथ्यावरती. आपण पाहिलं सुंदर असा नृत्याविष्कार या रिंगणामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
डोक्यावरती हापिया ठेवलाय आणि हा कलश ठेवून त्याच्यावरती पालखी घेतली. What a lovely stunt. मला वाटतं देवगड फिल्म्स मध्ये यांना जायला काय हरकत नाही.
वेगवेगळे स्टंट्स मैदानावरती आणखी या रिणांगणामध्ये अवलंबले जात आहेत.
ओके, मग आम्ही इथे
अख्ख्या महाराष्ट्राला सर ज्यानं वेड लावलं असा बैलगाडा सुरुवातीला या ठिकाणी या रिंगणामध्ये प्रवेश करता होतोय आई निनावी देवी पालखी नृत्य पथक मुचरीच्या माध्यमातून.
येस,
आणि या ठिकाणी आपण वाढदिवस अभिष्ट चिंतन करत आहोत.
येस, देसाई साहेबांचा जन्मदिवस अभिष्ट चिंतन सोहळा. इतक्या जणांच्या समोर आपला वाढदिवस साजरा होणं यासाठी सुद्धा भाग्य लागतं आणि देसाई साहेबांच्या पाठी आई वाघजाईचे आणि सोमेश्वराचे आशीर्वाद आहेत असं म्हणायला काय हरकत नाही. देसाई साहेब, आपण अतिशय जबरदस्त अशा या कार्यक्रमाला आपण इथे उपस्थित झाला. पुढच्या 2 मिनिटामध्ये आपण हा केक कापून पुढच्या स्पर्धेकडे लगेच वळणार आहोत. सो मी गाणं म्हणणार आहे, तुम्ही सगळ्यांनी म्हणा. केक कोणापर्यंत पोहोचेल याची खात्री मात्र मी देत नाही, कारण
देसाई साहेबांचा या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करतोय.
मंचाला विनंती आहे आपण पुढे यायचंय आणि मी काउंट डाऊन घेईन, सगळ्यांनी काउंट डाऊन आणि नंतर आपण
वाढदिवस अभिष्ट चिंतन या ठिकाणी मंचावरती देसाई साहेबांचं केलं जात आहे. खरं तर उगवता सूर्य तुम्हाला आशीर्वाद देवो, उगवता सूर्य तुम्हाला आशीर्वाद देवो, बहरलेली फुले तुम्हाला सुगंध देवो आणि परमेश्वर आपणास सदैव सुखात ठेवो. वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा साहेब, वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
क्या बात है. सो देसाई साहेबांना विनंती आहे, आता केक कटिंगची सूत्र आपण आपल्या हाती घ्यायचे, नाईफ त्यांच्या हाती द्यावा आणि आपण सगळ्यांनी काउंट डाऊन घेऊया. नंतर एक छान गाणं म्हणत आपण केक कापूया. मीच प्रयत्न करेन या ठिकाणी. So let's start the count down. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2 and 1.
करा की काळी पाहत राहावा कर्तृत्वाच्या अग्निबाणाने ध्येयाचे गगन भेदून यशाचा लख प्रकाश तुम्ही चोहीकडे पसरवा. वाढदिवसाच्या आपल्याला पुन्हा एकदा अनंत अशा मनपूर्वक शुभेच्छा, मनपूर्वक शुभेच्छा.
सुहासजी, मी आपल्याबद्दल फक्त एवढंच म्हणेन की जे उगमस्थानाला भुलून, सुहासजी आपल्यासाठी आहे, जे उगमाला भुलून प्रलोभनांना भुलून बाहेर जातात त्यांना कसाई म्हणतात, पण जे निष्ठावंत म्हणून शरदचंद्रजी पवार या तळपत्या सूर्यासमोर थांबतात त्यांना सुहास देसाई म्हणतात. जरा जोरदार टाळ्या. देसाई साहेब, आपलं वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन.
पुन्हा एकदा या ठिकाणी प्रवेश करता संघ होतोय ओम आई निनावी देवी पालखी नृत्य पथक मुचरी.
येस.
आणि या संघाचं वैशिष्ट्य खऱ्या अर्थानं ज्यानं महाराष्ट्राला भुरळ घातली असा बैलगाडा या ठिकाणी सुरुवातीलाच सादर होतोय. या रिंगणामध्ये पुन्हा एकदा सर्व नृत्यप्रेमींना एक नेत्र सुख देणारा असा क्षण सर पुन्हा एकदा अनुभवायला मिळतोय. बैलगाडा ज्यानं महाराष्ट्राला भुरळ घातली असा बैलगाडा या ठिकाणी हे सादर होतोय माध्यमातून आई निनावी देवी पालखी नृत्य पथक मुचरीच्या माध्यमातून छान असा बैलगाडा या ठिकाणी हकलला जातोय सुरुवातीलाच या रिंगणामध्ये.
शिव शिवाची बैल सोड आवी बेगीन आपली पुढं. हे सो जीवा शिवा सरच्या राजाचा असणारा हा बैलगाडा. चाबकाचे फटकारे या ठिकाणी बाजूला पडतायत, बैलावर मारले जात नाहीत, त्यामुळे प्राण्यांची काळजी आम्हालाही आहे. आणि खऱ्या अर्थानं हे साकारणारे कलावंत ही माणसं आहेत. असं वाटतंय की खरोखरच बैल मार्गक्रमित होत आहेत आणि सुंदर असा देखावा. पहिला सीन 3 ते 5 मिनिटांचा अवधी.
प्राणी मात्रांवर दया करा हा संदेश खऱ्या अर्थानं या ठिकाणी या बैलगाड्याच्या माध्यमातून एक वेगळी संस्कृती, महाराष्ट्राला एक वेगळी ओळख या ठिकाणी या माध्यमातून सलामी या पथकाच्या माध्यमातून आपल्याला सुरुवातीलाच पाहायला मिळाली.
धन्यवाद डीजे.
छान अशी सलामी आई निनावी देवी पालखी नृत्य पथक मुचरीच्या माध्यमातून. आपण त्यांना मनपूर्वक धन्यवाद देऊया. छान सलामी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली की आई निनावी देवी मुचरी या नृत्य पथकाच्या माध्यमातून.
मला वाटतं शिंदे साहेब, आपण डीजेचं पण कौतुक करायला पाहिजे, कारण त्यांनी
प्रवेश करता होतोय आई निनावी देवी पालखी नृत्य पथक मुचरी. सुरुवातीलाच छान असा बैलगाडा महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं एक जनवेड लावला अशा बैलगाड्याची या ठिकाणी सलामी. आणि पुन्हा एकदा क्या बात है, छान नृत्याविष्कार पुन्हा एकदा पाहायला मिळतो या ठिकाणी. पालखीची पूजा, छान नृत्याविष्कार आई निनावी देवी पालखी नृत्य पथक च्या माध्यमातून एक वेगळा नृत्याविष्कार सादर करत असतानाच एक वेगळी कला या ठिकाणी सादर होताना आपल्याला पाहायला मिळते. वेगवेगळी कला वेगवेगळी नृत्य पथकांच्या माध्यमातून या पालखी नृत्य स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला अनुभवायला मिळते. आपण सर्वजण त्याचे साक्षीदार होतोय. एक चांगली नृत्य स्पर्धा आणि त्या चांगल्या नृत्य स्पर्धेच्या माध्यमातून वेगवेगळी थरार, वेगवेगळे या ठिकाणी क्षण आपल्याला अनुभवायला मिळत आहेत.
खरंच आता 7 वाजून 3 मिनिटांनी आपण ही वेळ दिली होती त्यांना. तिचं ऋण फेडण्यासाठी आपण तिचं स्वागत करण्यासाठी जाणार आहोत. पण पाहायला मिळतोय आपला तिसरा संघ प्रवेश झालेला आहे आणि मला आनंद आहे, 4 मिनिटाच्या आत त्यांनी केलंय. क्या बात आहे. सो एक सुंदर असा गेट त्यांनी आपल्या हातांच्या माध्यमातून बनवले, प्रवेशद्वार बनवले आणि त्यातून कलावंतांची एंट्री झालेली आहे.
छान प्रवेश आपल्याला पाहायला मिळतोय कलावंतांचा. एक वेगळं गेट तयार करण्याचं काम. सुरुवातीलाच बैलगाडा, अख्ख्या महाराष्ट्राला ज्यानं वेड लावला तो बैलगाडा हा सुरुवातीलाच आपण पाहिला आई निनावी देवी पालखी नृत्य पथक मुचरीच्या माध्यमातून. आणि यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी आपण पाहतोय आई निनावी देवी पालखी नृत्य पथक मुचरी या ठिकाणी पुन्हा एकदा या पालखीच्या भोवती गोल रिंगण करून आणि या रिंगणाच्या बाहेरील बाजूला निशाण आणि झांज वादन.
वंदन करण्यात आलेलं आहे, नमन करण्यात आलेलं आहे. आणि उक्षीच्या महिला कार्यकारिणींना आणि पुरुष मंडळींना विनंती आहे, माझ्या सूचनेकडे लक्ष द्या. उक्षी गावातल्या, बाकी इतर गावातल्या महिला पुरुष मंडळींनी बसून स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे, पण उक्षी गावातल्या ज्या महिला आणि पुरुष आहेत त्यांनी तयारीत राहायचंय, कारण आपल्याला वेळेत कार्यक्रम आचारसंहितेचा वेळेचं बंधन असल्यामुळे आपल्याला पूर्ण करायचं आहे. निशाण फडकवण्यात आलेलं आहे, खांद्यावरती आरूढ झाले दोन नर्तक आणि पालखी सुद्धा घेण्याचा एक प्रयत्न पावित्र्य राखत इथे केला जातो.
निश्चित पावित्र्य राखणं हे फार बंधनकारक, ही महत्वाची सूचना आयोजकांकडून होती आणि त्यामुळे पुन्हा एकदा पालखीचं पावित्र्य राखत पुन्हा एकदा वेगळे मनोरा या ठिकाणी रचला जातोय. आई निनावी देवी पालखी नृत्य पथक मुचरी छान मनोरा रचताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. एक सुंदर देखावा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय तो आई निनावी देवी पालखी नृत्य पथक मुचरीच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी केवळ एक भुई आपल्या खांदीवरती आणि या ठिकाणी पालखीची पूजा केली जाते, नमन केले जाते, वंदन केले जाते आणि पुन्हा एकदा पालखी उतरवून आपल्या खांद्यावरती घेऊन आई निनावी देवी पालखी नृत्य पथक मुचरी गोलाकार निशाण फडकवत. खरं तर पालखी नृत्य स्पर्धेमधून वेगवेगळे देखावे सुद्धा सादर करण्याची प्रथा सुरू झाली आणि वेगवेगळे देखावे सादर करत असताना हे देखावे त्या संस्कृतीला धरून, संस्कृतीला ठेवा जोपासून खऱ्या अर्थानं संस्कृतीचं जतन संवर्धन कसं होईल, एक वेगळा संदेश नृत्यप्रेमींपर्यंत कसा जाईल, हा प्रत्येकाचा मानस आपल्याला पाहायला मिळतो तो पालखी नृत्य प्रेमिकांबरोबरच या ठिकाणी पालखी नृत्य पथकाचा.
क्या बात आहे! जर आपण नोटीस केलं असेल तर मान या बाजूने त्या बाजूला ज्या पद्धतीनं सहजतेनं ही पालखी फिरवताना केली आहे, ते खरोखरच कौतुकास्पद आहे आणि खरोखरच अभिष्ट चिंतन.
छान नृत्याविष्कार पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. ढोल वादक गोल रिंगण करून अग्रस्थानी निशाण, झांज वादक आणखी दोन पालखीची भोई हातामध्ये निशाण घेऊन पुन्हा एकदा या ठिकाणी पालखी नृत्य सादर करताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यामुळं भगव्याचं देखील महत्व या ठिकाणी निश्चित आपल्याला जोपासलं गेलेलं पाहायला मिळतंय. आणि त्यामुळं भगवा खांद्यावरती घेऊन, पुन्हा एकदा भगवा हातामध्ये घेऊन खऱ्या अर्थाने हिंदू संस्कृतीचं जे प्रतीक आपण